हां की जरा मी करतो ना इथं धंदा रोज करतो म्हणजे काय येऊ लागले होता मला इथं आपला जो आनेवाडी टोल नाका आहे आणेवाडी टोल नाक्यावरती मी पत्रकार दर्शन पोलीस स्टॅन सातारा व सुवडणूक चॅनल सातारा माझी टू व्हीलर बंद पडल्यामुळं मी एका डोकं घेऊन चाललेलो इथं महेश राजा त्यांचा स्टाफ आहे ते म्हणले पत्रकारांना आम्ही कुठली सवलत देत नाही गाडी माझी आहे आणि हे महेश राजराजमानी जे आहेत ती तर जरा थोडंसं ह्या पद्धतीनं जरा त्यांचं चाललेलं आहे तर या संदर्भात जनतेने बघा व जनता सदेचं म्हणणं काय बघा मी तर माझा मी नितीन गडकरी साहेबांना या संदर्भात फोन करणार आहे ईमेल पण करणार आहे पण पदार्थ जर हा वेळी अवेळी हा जर वेळा यायला लागतो आता गाडी बंद पडली असेल ती गाडी चालत नसेल मग ती जर त्या डुगडुगमधील तर कमर्शियलमध्ये कसं काय विषय असा आहे की तरसना शकता। आशा आशा ते म्हणले की तसं नाही आम्ही देऊ शकत असं कुठं याबाबत म्हणजे पंतप्रधानांनी पण या संदर्भात लक्ष दिलं पाहिजे आणि नितीन गडकर सुद्धा बघितलं पाहिजे त्याच्यामध्ये बाबा पत्रकारांनी कसं काम करायचं गडकरी साहेब तिथं बसू आमचा असं असं आहे तिथं महेश राजमाने असे म्हटले ना आणि ते म्हणते तुमचे साबण भेटा आम्ही असे पत्रकारांना देतात ना सवलत तर जी आर दाखवा ते जी आर दाखवत नाही